जय हिंद मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे आपला गोळा कसा आउट ऑफ फेकायचा. मी तुम्हाला चार पाच त्याचे वर्कआउट सांगतो. हे गोळा तुमचा पंधरा दिवसात आउट ऑफ जाईल. ते मी सांगतो तुम्हाला कसं आहे. पहिला कसा आहे, हा जे गोळा आहे हे पहिला नीट पकडायचा आणि या गोळ्याला हाईट द्यायची. पहा, हे बघा अशी लांब हे अशी दररोज आपण ते दहा ते पंधरा गोळे असे फेकायचे. आणि नंतर गोळा जो आपला हातात आहे ते काय करायचं, पुढून मागं न्यायचा, मागून पुढे आणायचा, हे असं आणायचं. आणि नंतर पुन्हा जे आहे का तेच उलट करायचं. इकून हे झालं, दोन झाले. आता तिसरा एक सांगतो तुम्हाला कसं आहे. तर हे जो गोळा आहे आपण जसा ठेवतो तसा ठेवायचा आणि जो गोळा आहे असं याचा जमिनीवर जोरात फेकायचा असं. हे करून घ्यायचं. आणि चौथा कसा आहे, हे जे गोळा आहे हे बघा, हे पाठीमागून समोर घ्यायचं, समोरून पाठीमागे घ्यायचं. हे असं गेल्यानंतर नंतर उलट करायचं असं. आज केल्यानंतर आपण शेवटचं एक सांगायचं की जी गोळा आहे नुसतं आपण असं पाच दहा मिनिटं असं दररोज असं घेऊन चालायचं फक्त, जेणेकरून जे आपला जे गोळा आहे जे आपला हलका वाटन. आणि आपण हे जो आहे हे अंतर आहे साडे साडेआठ मीटरचं, आपण पंधरा दिवसात हे कव्हर करू शकतो. आज तुम्हाला मी एक गोळा आहे कसा आहे ते फेकून दाखवतो. तिथं
Out of.
अशा प्रकारे आपण हे चार पाच वर्कआउट केले की आपला गोळा इजी आपला पंधरा दिवसात आउट ऑफ जाईल. चला, तुम्हाला व्हिडिओ आवड असला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय.